ह्या जर पिकाचा विचार केला तर जसं आपलं सीताफळ असतं त्याचप्रमाणे ह्याचा आपल्याला कालावधी मित्रांनो पाहायला मिळतो. लागवड केल्यापासून 4 ते 5 वर्षानंतर आपल्याला मित्रांनो फळ मिळत असतं. झाडाची उंची पाहू शकताय. सर्वसाधारण जर विचार केला आपण तर सर्वसाधारण मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी 15 फूट हाईट आपल्याला पाहायला मिळते झाडाची. हीच हाईट आपल्याला 20, 22, 24 फुटापर्यंत देखील पाहायला मिळते. एवढी हाईट जात असते झाडाची. स्टार्टिंगला जे फ्लॉवरिंग मिळालं होतं त्यापासून आपल्याला अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आवळे लागले. एका झाडावरून मित्रांनो आपल्याला किती माल मिळू शकतो सर्वसाधारण तर विचार केला तर 100 किलोपासून ते 150 किलोपर्यंत मित्रांनो आपल्याला माल मिळू शकतो. मित्रांनो आपल्याला जर आवळ्याची लागवड करायची असेल तर कशी करू शकतो, तर हे पाहू शकता इथं आपण लागवड केलं आहे. आणि हे जर क्षेत्राचा जर विचार केला तर सर्वसाधारण मित्रांनो अर्ध्या एकरामध्ये आपण ही लागवड केलेली आहे. लागवड करताना आपण कशी करू शकतो तर हे पाहू शकता आपण जर दोन ओळीतील अंतर पाहिलं तर सर्वसाधारण मित्रांनो आपण 12 फूट अंतर ठेवलेलं आहे. त्याचबरोबर दोन रोपातील अंतर जर पाहिलं ते देखील आपण मित्रांनो 10 फूट ठेवून गेलं. अशा प्रकारे मित्रांनो ही लागवड केलं आहे. आपण 12 फूट ठेवलेलं आहे, तुम्ही 15-20 फूट देखील मित्रांनो ठेवू शकता. त्याचबरोबर दोन रोपातील देखील अंतर वाढवू शकता. आपण काय केलंय, थोडंसं पाणी कमी असल्यामुळे थोडंसं कमी अंतर ठेवलेलं आहे आणि लागवड केलेली आहे. लागवड करताना आपल्याला काय करायचं तर मित्रांनो लागवड ही आपल्याला जून जुलै महिन्यामध्ये करायची आहे. जून जुलै महिन्यामध्ये जर तुम्ही लागवड केली तर रोपांची वाढ आपल्याला व्यवस्थित झालेली पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जर ह्याचा विचार केला आपण मित्रांनो, जर ह्या जर पिकाचा विचार केला तर जसं आपलं सीताफळ असतं त्याचप्रमाणे ह्याचा आपल्याला कालावधी मित्रांनो पाहायला मिळतो. लागवड केल्यापासून 4 ते 5 वर्षानंतर आपल्याला मित्रांनो फळ मिळत असतं. लगेच यावरती फळ मिळत नाही. ही जर बागेचा विचार केला तर ह्याला मित्रांनो सर्वसाधारण 6 वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. झाडाची उंची पाहू शकताय. सर्वसाधारण जर विचार केला आपण तर सर्वसाधारण मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी 15 फूट हाईट आपल्याला पाहायला मिळते झाडाची. हीच हाईट आपल्याला 20, 22, 24 फुटापर्यंत देखील पाहायला मिळते. एवढी हाईट जात असते झाडाची. त्याचबरोबर जर आवळा जर पाहिला तर आता जर विचार केला तर सीझन नाहीच, परंतु आता फ्लावरिंग स्टेज आहे. परंतु जर आपण विचार केला तर स्टार्टला आपल्याला स्टार्टिंगला जे फ्लावरिंग मिळालं होतं त्यापासून आपल्याला अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आवळे लागले आहेत. त्याचबरोबर फ्लावरिंग तुम्ही पाहू शकता, जरा जवळ जर आलं हे पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे आता फ्लावरिंग आपल्याला भरपूर प्रमाणात दिसत आहे. जर विचार केला तर झाड पानापेक्षा देखील जास्त आपल्याला आवळे दिसत असतात. अशा प्रकारचं मित्रांनो हे झाड आहे. जरी कालावधी जास्त लागत असला तरी आपल्याला माल देखील मित्रांनो तितकाच मिळत असतो. आणि रेट जर पाहिला आपण तर आपल्याला फार प्रमाणात रेट मित्रांनो पाहायला मिळतो. आणि सर्वत्र जर पाहिलं तर याची लागवड आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर पाण्याचा वापर जर विचार केला आपण तर कमी पाण्यामध्ये मित्रांनो येणार हे पीक आपल्याला पाहायला मिळते. इथं आपण काय केलं आहे पाहू शकता, ड्रिप इरिगेशन सिस्टम केलेलं आहे. पाहू शकता सर्वसाधारण आपण 16 mm ची लॅटरल टाकलेलं आहे. तुम्ही इनलाईन आउटलाईन देखील लॅटरल या ठिकाणी टाकू शकता, मध्ये आंतरपीक देखील घेऊ शकता. शक्यतो काय करा, तुम्ही आंतरपीक घ्यायचं जरी असेल तर त्यावेळेला एक सिंगल ड्रिप दुसरी वापरा आणि याला जर विचार केला तर आउटलाईन ड्रिपचा वापर करू शकता आणि प्रत्येक ठिकाणी एक एक ड्रिपर तुम्ही वापरू शकता. किंवा पाणी जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तरी देखील मित्रांनो तुम्ही काय करू शकता, अशा प्रकारे पाट करून पाटामधून देखील मित्रांनो तुम्ही पाणी पाजून ह्याचं व्यवस्थापन करू शकता. रोगाचा जर विचार केला तर ह्यावरती मित्रांनो शक्यतो अजिबात कोणताही रोग आपल्याला पाहायला मिळत नाही. शक्यतो एकच रोग येतो आपल्याला, माव्याचं प्रमाण जास्त प्रमाणात पाहायला मिळतं, परंतु त्यावरती देखील कंट्रोल जर आपण केलं तर कोणत्याही प्रकारचा आपल्याला रोग पाहायला मिळत नाही. तुम्ही पानं देखील पाहू शकता. इथं जर पाहिलं तर कोणताही पानावरती रोग नाही, कारण जर आपला चिंचेचा पाला असतो अशा प्रकारचा ह्याचा पाला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे याच्यावरती छोटंसं पान असल्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतो. त्याचबरोबर फ्लावरिंगमध्ये आपण थोडीशी जर काळजी घेतली तर आपण भरघोस उत्पन्न मित्रांनो यामधून मिळवू शकतो. फक्त योग्य अंतर, योग्य नियोजन करणं तितकंच गरजेचं आहे. तर मित्रांनो हे पाहू शकता आवळा, परंतु हा जर आवळ्याचा विचार केला आपण तर झाडाला कशा प्रकारे येत असतो, तर इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता अशा प्रकारच्या आपल्याला फांद्या ज्या पाहायला मिळतात. फांद्या जपणं अतिशय गरजेचं असतं, कारण फांदीलाच ह्या ठिकाणी आवळा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर इथं जर पाहिलं तुम्ही हे पाहू शकता हे जे पान असतं ह्या पानाच्या बरोबर मागच्या साईडला मित्रांनो अशा प्रकारे आवळे लागलेले असतात. हे तुम्हाला दाखवलेलं आहे, इथं थोडंसं आता हे दिसतंय छोटंसं, ते फ्लावरिंग आहे आणि फ्लावरिंग मधून अशा प्रकारे आवळा मित्रांनो या ठिकाणी बाहेर पडलेला आहे. अजून या ठिकाणी जर विचार केला तर गच्च भरणार आहे. हे पाहू शकता ही साईज आता आपल्याला पाहायला मिळते सर्वत्र. आणि ह्याच्यापेक्षा जर विचार केला आपण तर सर्वसाधारण मित्रांनो ह्या साईजचा आवळा आपल्याला पाहायला मिळतो. आणि आवळ्याचा वापर जर तुम्ही पाहिला तर आपल्या हेल्थसाठी देखील मित्रांनो फार गरजेचा या ठिकाणी आवळा पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी कॅन्डी असो, मोर आवळा असो, असे बाय प्रोडक्ट मित्रांनो ह्याचे बनवले जातात. तुमचं स्वतःचं जरी एक मॅन्युफॅक्चरर काय जरी असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील वापरू शकता मित्रांनो, किंवा आपण बाहेर देखील विकू शकतो. रेट देखील तुम्हाला सांगितलेला आहे. सर्वसाधारण मित्रांनो 50 रुपयापासून पुढे आपल्याला रेट पाहायला मिळतो, तो 100-150 पर्यंत देखील पर केजीचा रेट आपल्याला पाहायला मिळतो. आणि लागवडीचा जर विचार केला तर लागवड ह्याची फार प्रमाणात केली जात नाही, तुम्ही देखील करू शकता. लागवड करताना मी तुम्हाला सांगितलंय कशा प्रकारे, तर अशा प्रकारे करू शकता. आणि माल जर तुम्ही आता सध्या पाहिला तर हे पाहू शकता झाड पूर्णतः या ठिकाणी भरलेलं आहे. आता फ्लॉवरिंग मधून माल बाहेर निघलेला आहे. सर्वसाधारण आता या ठिकाणी 3 ते 3 महिन्यामध्ये मित्रांनो हा माल पूर्ण सेट होणार आहे आणि आपल्याला भरपूर मित्रांनो माल या ठिकाणी ह्या झाडावरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं काय तर एका झाडावरून मित्रांनो आपल्याला किती माल मिळू शकतो सर्वसाधारण तर विचार केला तर 100 किलोपासून ते 150 किलोपर्यंत मित्रांनो आपल्याला माल मिळू शकतो. इथं तुम्ही पाहू शकता प्रत्येक झाड या ठिकाणी भरलेलं आहे. ह्या झाडावरती माल पाहू शकता, ह्या झाडावरती पाहू शकताय. आणि अजून जर 1 ते 1.5 महिन्यानंतर जर तुम्ही आला तर मित्रांनो फार प्रमाणात तुम्हाला माल पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे सुद्धा पाहू शकताय या ठिकाणी 1 2 3 4 5 या ठिकाणी 5 आणि ह्या बाजूला जवळजवळ 7-8 ओळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचंच पाठीमागे देखील भरपूर आपल्याला बाग हे अर्ध्या एकरामध्ये आपण नियोजन केलं आहे. तुमच्याकडे देखील जर क्षेत्र असेल असं तर तिथं लागवड करू शकता. 7 ते 7.5 pH असलेल्या रानामध्ये तुम्ही मित्रांनो लागवड करू शकता. त्याचबरोबर योग्य नियोजन करणं तितकंच गरजेचं आहे. खाली जर विचार केला तर ही बाग आपल्याला आपण जास्त कालासाठी ठेवत असल्यामुळे आपल्याला खुरपणी करून घेणं तितकंच गरजेचं आहे. किंवा जर पॉवर टेलर वगैरे असेल किंवा रोटावेटर असेल, मध्ये रोटावेटर तुम्ही मारू शकता किंवा आंतरपीक एखादं करून ती मेहनत तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि त्यातून देखील भरघोस उत्पन्न मिळू शकता. मित्रांनो वर्षातून एकदा येणारे हे आपल्याला फळ पाहायला मिळतं आणि यातून आपल्याला भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळू शकतो. तुम्ही देखील लागवड करा, योग्य नियोजन करा, पाण्याचं व्यवस्थापन करा, खताचं करा. आणि एक सांगायचं म्हणजे खताच्या व्यवस्थापनामध्ये काय करू शकता तर खताच्या व्यवस्थापनामध्ये मित्रांनो शेणखत असो, त्याचबरोबर किरकोळ जर रासायनिक खताचा वापर आपण करू शकतो किंवा सेंद्रियमध्ये प्रॉपर जर करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, शेणखत टाकायचं आहे, खड्डा खंदून घ्यायचा, त्यामध्ये गांडूळ खत असो, त्याचबरोबर वर्मी वॉशचा देखील वापर जर तुम्ही केला तर आपल्याला फार प्रमाणात मित्रांनो भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला यातून मिळणार आहे. त्याचबरोबर जर उत्पन्नाचा विचार केला तर सांगितलेलाच की 100 किलोपासून ते 150 किलोपर्यंत मित्रांनो मिळू शकतो आणि एका झाडावरून तुम्ही हे ॲव्हरेज एवढं काढू शकता. आणि तुम्ही विचार जर केला तर मित्रांनो रेट पकडा तुम्ही 50 रुपये ते 100 रुपयेपर्यंत, म्हणजे सरासरी जर विचार केला तर 80 रुपयापासून पुढेच आपल्याला रेट याचा पाहायला मिळतो. तर यातून आपण भरघोस उत्पन्न आता जर सध्या मार्केट रेट पाहिला तर आपल्याला 96 रुपये पर केजीचा रेट पाहायला मिळतो मित्रांनो. आणि बाग पाहू शकता अशी आपली सुसेज या ठिकाणी लागवड केल्या. लागवड करताना जून जुलै महिन्यामध्येच करा. सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचं जर नियोजन योग्य केलं तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारची बाग पाहायला मिळणार आहे. कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.